ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 भागातील एका खाजगी शाळेच्या फी वाढी विरोधात विद्यार्थ्यांनी महापालिका प्रवेशद्वारावर ठिय्या मांडून आंदोलन केलं. लहुजी शक्ती सेना या संघटनेच्या नेतृत्वाखाली या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलंय. ही खाजगी शाळा अनुदानित असून त्यांनी फी वाढवली आहे आणि फी भरण्यासाठी विद्यार्थ्यांकडे वारंवार तगादा लावून त्यांना त्रास दिला जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. फी भरली नाही म्हणून अनेक विद्यार्थ्यांना हॉल तिकीट न देणं, काही विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू न देणं, तर काही विद्यार्थ्यांना ओपन डेच्या दिवशी पेपर न दाखवणे असेच प्रकार शाळेत घडत असल्याचा आरोप करण्यात येतोय. महापालिकेच्या शिक्षण विभागाला लहुजी शक्ती सेना संघटनेने पत्र देऊन गेल्या 2 वर्षांपासून या गोष्टी लक्षात आणून दिल्या. महापालिका मात्र शिक्षण विभागाकडून कोणतीही कारवाई केली जात नसल्यानं विद्यार्थ्यांना शाळेकडून दिला जाणारा त्रास वाढलाय. त्यामुळे या शाळा प्रशासनावर कारवाई करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये हे आंदोलन केलं आहे. तर गेल्या 2 ते 3 वर्षापासून न्यू इंग्लिश शाळेच्या फी वाढत्या फीच्या संदर्भात प्रशासन अधिकारी, माध्यमिक जिल्हाधिकारी, विभागीय शिक्षण मंडळ, पुणे आयुक्त कार्यालय, शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्याकडे वारंवार पत्र व्यवहार करून फक्त फिरवाफिरवीच्याच उत्तरं चालू आहेत. आणि 5वी ते 10वी न्यू इंग्लिश शाळा ही अनुदानित, पूर्णपणे अनुदानित असून सुद्धा मुलांकडनं 18-18 हजार रुपये फी वसूल केली जाते. आणि 5वी ते पहिली ते चौथी विना अनुदानिक आहे. विना अनुदानिकची फी होती पहिले 9,800, पण त्यांनी 800 केली, 9,800 केली. 800 केल्यानंतर आता डायरेक्ट 20,000 केली. म्हणजे कुठल्याच शासनाच्या प्रोटोकॉलला न्यू इंग्लिश हायस्कूल मानत नाही. आणि कुठल्याच यात मागे प्रशासन अधिकारी यांनी पत्र दिलं का बाबा तुम्ही 2024 आणि 2025ची फी 9,800 रुपये घ्या, असं पत्र देऊन सुद्धा न्यू इंग्लिश शाळा या पत्राला डस्टबिनमध्ये टाकते. प्रशासन अधिकाऱ्यांचं कुठली झाप नाही, काय नाही, अधिकारी कुठले, म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, नक्की काय चाललंय तोच आम्हाला गोंधळ कळाला नाही. त्याकरता आता आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा करून या गोष्टी सर्वांनी निवारण करणार. मॅडमने जर का आम्हाला बैठकीला नाही बोलवलं तर आम्ही पूर्ण दिवस इथं उभं राहू, आंदोलन करू.
असे किती विद्यार्थी आहेत?
सर, जवळजवळ पूर्ण विद्यार्थी म्हणजे 5वी ते 10वीचे 1,500 विद्यार्थी असतील. 1,500 विद्यार्थ्यांकडनं 1500 ते 1800 रुपये फी, 18,000 रुपये फी घेतले जाते.
आपण या संदर्भात वारंवार त्यांना निवेदन पण दिले होते आणि चर्चा देखील झाली.
आपल्या या संदर्भात काय निघालं?
सर, आमच्या जवळजवळ 10 ते 15 सुनावण्या झाल्या, 10 ते 5 आंदोलन झाले. पर मंत्रालयापर्यंत आम्ही आंदोलन केले. शिक्षण मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले, पण कुठल्याच बाबीमध्ये कुठलीच पूर्तता होत नाही. त्याकरता आता माननीय आयुक्त यांच्या दालनाच्या बाहेर आम्ही म्हणजे कार्यालयाच्या बाहेर बसलो आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.